मित्रांनो, कधी कधी काही लोक आपल्याला मूर्ख वाटतात. ते कमी बोलतात, वाद घालत नाहीत, सगळ्यांच्या मागे धावत नाहीत आणि आपल्या मार्गावर शांतपणे चालत राहतात. त्यावेळी आपण समजतो की हा माणूस मागे पडतोय, याला काहीच कळत नाही. पण थांबा, खरंच तो मूर्ख असतो का, की त्याच्याकडे अशी स्ट्रॅटेजी असते जी आपल्याला समजतच नाही? मित्रांनो, आजचं जग खूप वेगवान धावतंय. इथे जो मोठ्याने बोलतो ना तो खूप हुशार समजला जातो आणि जो शांत असतो तो दुर्लक्षित होतो. पण इतिहास साक्षी आहे की खऱ्या अर्थाने यशस्वी झालेले लोक नेहमीच वेगळ्या पद्धतीने विचार करणारे असतात. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मूर्खपणा नाही, स्ट्रॅटेजी आहे असे 10 उलटे नियम जे सामान्य लोकांना चुकीचे वाटतात पण यशस्वी लोक आयुष्यात नक्की फॉलो करतात. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा, कारण कदाचित तुम्ही जे आजपर्यंत कमजोरी समजत होता ना तेच तुमचं सर्वात मोठं स्ट्रेंथ असू शकतं. तर मित्रांनो, यामध्ये नियम नंबर 1 आहे जास्त बोलण्यापेक्षा कमी बोलणं. समाजामध्ये आपल्याला नेहमी असं शिकवलं जातं की जो जास्त बोलतो तोच हुशार, जो मोठ्याने बोलतो तोच हुशार, जो मोठ्याने मत मांडतो तोच आत्मविश्वासी. पण प्रत्यक्ष आयुष्यात मात्र चित्र वेगळं असतं. खऱ्या अर्थाने यशस्वी लोक कमी बोलतात आणि जास्त ऐकतात. ते प्रत्येक ठिकाणी स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करत नाहीत, कारण त्यांना माहीत असतं की शांतपणा ही कमजोरी नाही, तर ती एक स्मार्ट स्ट्रॅटेजी आहे. कमी बोलणारा माणूस परिस्थिती समजावून घेतो, लोकांची मानसिकता ओळखतो आणि योग्य वेळ आली की अचूक शब्दात प्रभावी निर्णय देतो. मित्रांनो, या नियमामधून तुम्हाला एकच शिकायचं आहे की जास्त बोलून लोकांचं लक्ष वेधण्यापेक्षा कमी बोलून विश्वास कमावणं हेच खऱ्या यशाचं गमक आहे. हा नियम तुमच्या आयुष्यात लागू केला तर तुम्ही केवळ शांत नाही तर अधिक प्रभावी, समजूतदार आणि आत्मविश्वासी व्हाल. तर मित्रांनो, यामध्ये नियम क्रमांक 2 आहे सगळ्यांना खुश न ठेवणे. मित्रांनो, आपल्यापैकी बरेच जण आयुष्यभर इतर लोकांना खुश ठेवण्याच्या प्रयत्नात असतात. कोणी वाईट बोलू नये, कोणी नाराज होऊ नये या भीतीपोटी आपण स्वतःच्या गरजा, स्वतःची मतं आणि कधीकधी स्वतःचं स्वप्नही बाजूला ठेवतो. पण वास्तव असं आहे की या जगामध्ये सगळ्यांना खुश ठेवणं अशक्य आहे. तुम्ही कितीही चांगलं वागलात ना तरी कोणीतरी तुमच्याबद्दल गैरसमज ठेवणारच. यशस्वी लोक हे लवकर ओळखतात. ते लोकांच्या अपेक्षांपेक्षा स्वतःच्या ध्येयाला प्राधान्य देतात. त्यांना सगळ्यांची मान्यता नको असते, तर योग्य लोकांची समज आवश्यक असते. सगळ्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न तुम्हाला हळूहळू कमजोर बनवतो, तर ठाम भूमिका तुम्हाला मजबूत बनवते. कधी नाही म्हणणं हे उद्धटपणाचं लक्षण नसून ते आत्मसन्मानाचं चिन्ह असतं. हा नियम आपल्याला हेच शिकवतोय की लोक काय म्हणतील यापेक्षा आपण कुठे पोचायचं आहे हे जास्त महत्त्वाचं आहे.
जर तुम्ही स्वतःसाठी उभे राहायला शिकलात ना, तर सुरुवातीला लोक नाराज होतील, पण शेवटी तेच तुमचा आदर करतील. तर मित्रांनो, याच्यामध्ये नियम क्रमांक 3 आहे, लगेच उत्तर न देणे. आजच्या वेगवान जगात लगेच उत्तर देणं म्हणजे हुशारी असं मानलं जातं. मॅसेज असो, प्रश्न असो किंवा टीका, ताबडतोब प्रतिक्रिया देण्याचा दबाव आपल्यावर सतत होत असतो. पण यशस्वी लोक हे वेगळ्या नजरेने पाहतात. ते लगेच उत्तरं देत नाहीत, कारण त्यांना माहीत असतं की प्रतिक्रिया आणि प्रतिसाद यात फरक असतो. लगेच दिलेलं उत्तर बहुतेक वेळा भावनांवर आधारित असतं, तर थोडा वेळ घेऊन दिलेला प्रतिसाद विचारांवर आणि समजुतीवर आधारित असतो. थांबून विचार करणं म्हणजे गोंधळ नाही, ती परिपक्वतेची खूण आहे. यशस्वी लोक शब्दांपेक्षा परिणामांचा विचार करतात. मित्रांनो, हा नियम आपल्याला शिकवतोय की प्रत्येक प्रश्नाला, प्रत्येक आरोपाला, प्रत्येक मेसेजला ताबडतोब उत्तर देणं आवश्यक नसतं. कधी कधी शांत राहून विचार करणं हेच सर्वात शहाणं उत्तर ठरतं. जर तुम्ही लगेच प्रतिक्रिया देण्याऐवजी थोडा वेळ घेऊन उत्तर द्यायला शिकलात ना, तर तुमचे निर्णय अधिक स्पष्ट, भक्कम आणि प्रभावी होतील. तर मित्रांनो, याच्यामध्ये नियम क्रमांक 4 आहे, अपयश लपवू नये. बहुतेक वेळा आपण अपयशाला घाबरतो. चूक झाली की ती लपवण्याचा प्रयत्न करतो, कारण समाज आपल्याला फक्त यशाच्या आधारावर मोजतो. पण खरा प्रश्न असा आहे, अपयश लपवल्याने आपण पुढे जातो का, की स्वतःलाच थांबवतो? यशस्वी लोक अपयश लपवत नाहीत, ते अपयश स्वीकारतात, कारण त्यांना माहीत असतं की अपयश म्हणजे शेवट नाही, ती शिकवण आहे. अपयश मान्य करणं कमजोरीचं लक्षण नसून तर तो आत्मविश्वास आणि प्रामाणिकपणाचा पुरावा असतो. चूक स्वीकारणारा माणूसच पुन्हा उभा राहू शकतो. हा नियम आपल्याला शिकवतोय की अपयश लपवण्यापेक्षा त्यातून आपण काय शिकलो हे महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या अपयशाकडे भीतीने नाही तर समजुतीने पाहता, तेव्हाच त्याचा अपयशातून यशाची सुरुवात होते. मित्रांनो, लक्षात ठेवा, आजचं अपयश उद्याच्या यशाची पहिली पायरी असू शकते. मित्रांनो, ते फक्त स्वीकारण्याची हिंमत हवी. मित्रांनो, याच्यामध्ये नियम क्रमांक 5 आहे, कष्ट दाखवू नये. मित्रांनो, आपण अनेकदा असं समजतो की आपण किती मेहनत करतो, किती त्रास सहन करतो हे लोकांना दिसायलाच हवं, कारण मेहनत दिसली की तरच आपली किंमत कळते असं आपल्याला वाटतं. पण यशस्वी लोक वेगळ्या पद्धतीने विचार करतात. ते स्वतःचं कष्ट कधीच दाखवत नाहीत, ते परिणाम दाखवतात. खऱ्या मेहनतीला जाहिरातीची गरज नसते. जी मेहनत सतत दाखवावी लागते ती बहुतेक वेळा स्वतःला समजावण्याचा प्रयत्न असतो. यशस्वी लोक गुपचूप काम करतात, रात्री जागून स्वतःवर काम करून कोणालाही न सांगता पुढे जातात आणि जेव्हा यश येतं ना तेव्हा ते आपोआप दिसतं. हा नियम मित्रांनो आपल्याला शिकवतोय की कष्ट दाखवण्यात वेळ घालवण्यापेक्षा स्वतःला घडवण्यात वेळ गुंतवा. लक्षात ठेवा, जगाला तुमची मेहनत नाही, तुमचं यश आवडतं, आठवतं. म्हणून शांतपणे काम करत राहा, कारण योग्य वेळी परिणामच तुमची ओळख बनतील. मित्रांनो, याच्यामध्ये नंबर 6 आहे एकटं राहायला शिकणे. बहुतेक लोक एकटं राहायला घाबरतात, कारण एकटेपणा म्हणजे अपयश किंवा लोकांनी नाकारलेलं असणं असं आपल्याला वाटतं. पण यशस्वी लोक एकटेपणाला भीतीने नाही तर संधी म्हणून पाहतात. कारण एकटं असताना स्वतःशी संवाद साधता येतो, स्वतःच्या कमतरता कळतात आणि स्वतःला घडवता येतं. एकटं राहणं म्हणजे समाजापासून दूर जाणं नाही, तर स्वतःच्या आतमध्ये डोकावणं असतं. याच शांततेत स्वप्न स्पष्ट होतात आणि दिशाही ठरतात. यशस्वी लोक गर्दीत नसतात, तर ते तयारीत असतात. ते गोंगाटापेक्षा शांततेमध्ये जास्त वाढतात. मित्रांनो, हा नियम आपल्याला शिकवतोय की सतत लोकांमध्ये राहणं गरजेचं नाही. कधी स्वतःसोबत वेळ घालवणं हीच सर्वात मोठी गुंतवणूक असते. लक्षात ठेवा, जो माणूस एकटा उभा राहायला शिकतो ना, तोच योग्य वेळी सगळ्यांसमोर ठाम उभा राहू शकतो. मित्रांनो, याच्यामध्ये नियम नंबर 7 आहे सगळ्यांशी स्पर्धा न करणे. आपण अनेकदा असं पाहतो की लोक सतत एकमेकांशी स्पर्धा करतात. कोण जास्त कमवतो, कोण जास्त प्रतिष्ठा मिळवतो, कोण जास्त गतीने पुढे जातो. पण यशस्वी लोक वेगळ्या पद्धतीने विचार करतात. ते स्वतःशी स्पर्धा करतात. ते आपल्यापेक्षा चांगलं होण्याचा प्रयत्न करतात. इतरांशी तुलनेमध्ये ते नसतात. सगळ्यांशी स्पर्धा करत राहिल्याने आपली ऊर्जा नाश होते, ताण वाढतो आणि लक्ष विचलित होतं. स्वतःची स्पर्धा करणारा माणूस दररोज थोडा अधिक शिकतो, थोडा अधिक सुधारतो आणि शेवटी स्वतःच्या सर्वोत्तम आवृत्तीपर्यंत पोहोचतो. मित्रांनो, हा नियम आपल्याला शिकवतोय की इतरांपेक्षा पुढे राहण्याचा प्रयत्न करण्याऐवजी स्वतःच्या विकासावर लक्ष केंद्रित करा. कारण खऱ्या यशाचा मापदंड इतरांशी तुलना करून नव्हे, तर स्वतःच्या प्रगतीमध्ये असतो. त्यामुळे लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही स्वतःशी स्पर्धा करायला लागता तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने सामर्थ्यवान बनता. मित्रांनो, याच्यामध्ये नियम नंबर 8 आहे शांत राहून जिंकणे. आपल्या समाजामध्ये अनेकदा जोरात बोलणं, वाद घालणं किंवा सगळ्यांच्या पुढे दिसणं यशाचं लक्षण मानलं जातं. पण खऱ्या यशाच्या मागे शांतता असते, गोंधळ आणि तातडी नव्हे. यशस्वी लोक वाद घालत नाहीत, तर ते शांत राहून परिस्थिती समजतात, लोकांचा हेतू ओळखतात आणि योग्य वेळ आली ना की मग निर्णय घेतात. शांत राहणं म्हणजे निष्क्रिय राहणं नाही, तर ते एक शहाणपण आहे जिथे माणूस परिस्थिती आणि लोकांचे वर्तन दोन्ही नीट पाहतो. मित्रांनो, आपल्याला या नियमामधून शिकायला मिळतंय की ताबडतोब प्रतिसाद देण्याऐवजी शांत राहून विचार करून निर्णय घेणारा खरा विजेता असतो. जेव्हा तुम्ही शांत राहून पुढे जाता तेव्हा इतर लोकांचा वाद आणि नकारात्मकतेचा परिणाम कमी होतो आणि तुमच्या निर्णयाची ताकद अधिक वाढते. त्यामुळे लक्षात ठेवा, शांतपणा कमजोरी नाही, तर तो तुमचं सामर्थ्य आहे आणि जो योग्य वेळी तुम्हाला यश देत असतो. मित्रांनो, याच्यामध्ये नियम नंबर 9 आहे नकार देण्याची हिंमत. आपल्या समाजामध्ये बरेच वेळा लोक सतत होकार देण्याचे प्रलोभन देत असतात. मित्रांनो, हो म्हणणं सोपं आहे, लोकांचा विश्वास जपण्यास, सामाजिक संबंध टिकवण्यास आणि तात्पुरत्या समाधानासाठी. पण खरा आत्मविश्वासी माणूस नाही म्हणायला घाबरत नाही, कारण तो जाणतो की योग्य मर्यादा ठरवणं, स्वतःच्या हितासाठी निर्णय घेणं ही खरी ताकद आहे, कमजोरी नाही. नकार देण्याची हिंमत म्हणजे संघर्ष टाळणं किंवा लोभ टाळणं नाही. हे आपलं आत्मसन्मान राखण्याचं, स्वतःच्या ध्येयावर टिकण्याचं साधन आहे. मित्रांनो, हा नियम आपल्याला शिकवतोय की सतत होकार देऊन आपण आपली ऊर्जा आणि वेळ गमावतो, परंतु योग्य वेळ आणि योग्य कारणाने दिलेला नाही आपल्याला अधिक स्वतंत्र, प्रभावी आणि आत्मविश्वासी बनवतो. त्यामुळे लक्षात ठेवा, जिथे इतर लोक आपल्या इच्छांना मर्यादा लावतात तिथे आपण नाही म्हणण्याची हिंमत दाखवली तरच खऱ्या अर्थाने सामर्थ्य दिसून येतं. मित्रांनो, याच्यामध्ये नियम क्रमांक 10 आहे स्वतःवर विश्वास ठेवणे आणि लोक काय म्हणतील याकडे दुर्लक्ष करणे. आपल्या समाजात लोकांचे मत खूप महत्त्वाचं समजलं जातं. आपण त्यांना नेहमी विचारत असतो आणि लोक काय म्हणतील, लोक माझ्याबद्दल काय विचार करतील असा विचार करत राहतो. पण यशस्वी लोक या विचारामध्ये अडकत नाहीत. त्यांना माहीत असतं की लोकांचं मत हे केवळ बाह्यध्वनी आहे, ते तुमच्या सामर्थ्यावर प्रभाव पडू शकत नाही. स्वतःवर विश्वास ठेवणारा माणूस तणाव, टीका आणि नकारात्मकतेपासून दूर राहतो. तो ठामपणे आपली दिशा ठरवतो, आपले निर्णय घेतो आणि आपले ध्येय साध्य करतो. मित्रांनो, हा नियम आपल्याला शिकवतोय की लोक काय म्हणतील याची भीती आपल्याला कधीच पुढे जाण्यापासून थांबवू नये. फक्त स्वतःवर आणि आपल्या क्षमतेवर विश्वास ठेवा, तेच खरं सामर्थ्य आहे. जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता तेव्हा इतरांचं मत महत्त्वाचं नसतं, तर त्यामुळे आपल्या निर्णयाची ताकद वाढते आणि यश सहज आपल्या पायाशी येते. मित्रांनो, लक्षात ठेवा, लोक काय म्हणतील याकडे दुर्लक्ष करा, स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा आणि तुमचं आयुष्य स्वतःच्या नियमानुसार जगा. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की मूर्खपणा नाही, स्ट्रॅटेजी आहे असे 10 उलटे नियम.
जे तुम्हाला तुमच्या मानसिकतेमध्ये बदल घडवून आणू शकतात, तुमच्या निर्णय क्षमता सुधारू शकतात आणि तुमचं जीवन अधिक यशस्वी बनवू शकतात. मित्रांनो, आपण शिकलोय की जास्त बोलण्यापेक्षा कमी बोलणं किती सामर्थ्यवान आहे. सगळ्यांना खुश ठेवण्याचा मोह सोडल्यास खरी स्वतंत्रता मिळते. लगेच उत्तर न देण्याने शहाणपण आणि सामर्थ्य वाढतं. अपयश स्वीकारल्यासच खऱ्या यशाची सुरुवात होते. कष्ट दाखवू नये, कारण परिणामच तुमची ओळख ठरवतात. एकटे राहायला शिकल्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढतो. सगळ्यांशी स्पर्धा न करत स्वतःशी स्पर्धा करणं हाच खरा मार्ग आहे. शांत राहून परिस्थितीवर मात करता येते. नकार देण्याची हिंमत दाखवल्याने स्वतःची मर्यादा ठरते. स्वतःवर विश्वास ठेवून लोक काय म्हणतील याकडे दुर्लक्ष करणं हेच खरे सामर्थ्य आहे. मित्रांनो, हे नियम तुमच्या मनाची शक्ती, निर्णय क्षमता आणि यशाची दिशा ठरवतात. जर तुम्ही या नियमांचा आचरणात अवलंब केला तर तुमचं जीवन अधिक संतुलित, प्रभावी आणि यशस्वी होईलच. मित्रांनो, आता तुमच्याकडे संधी आहे. हे नियम आपल्या जीवनामध्ये अंमलात आणा. स्वतःवर विश्वास ठेवा, शांत राहा आणि तुमच्या ध्येयाकडे ठामपणे पुढे जा. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, तुमचे विचारच मला खाली कमेंटमध्ये जरूर कळवा. तुम्ही कोणता नियम आधी वापरणार आहात ते मला नक्की कमेंटमधून कळवा. अशाच प्रेरणादायी विषयांसोबत आपण भेटतच राहू.